Hashtag not mine, Maya महाठगनी season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण 6. गर्दीला चेहरा नसतो आणि चेहरा नसला की प्रसंगी साधी माणसंही किती हिंसक होऊ शकतात हे समराला जुन्या आंदोलनातल्या अनुभवानं माहीत होतं. आणि इथं सोशल मीडियावर तर गर्दी म्हणजे लाखोंची नुसती झुंडच. तिनं वाह्यात उत्तर देणाऱ्या काही ट्रोलना उलट उत्तर काय दिलं आणि बघता बघता माणसांचा अख्खा कळप तिच्यावर तुटून पडला. दिल्लीतल्या आपल्या ऑफिसमध्ये बसल्या बसल्या दोन सिगरेटी फकाफका ओढूनही तिच्या डोक्यातून शरीराची, मनाची अब्रू ओढून काढणारे ते शब्द जात नव्हते. तिनं याआधीही सोशल मीडिया कॅम्पेन केलं होतं. याआधीही लोकांनी ट्विटर, फेसबुकवर तिच्याशी वाद घातले होते. थोड्याफार प्रमाणात शिव्या, क्वचित क्षुल्लक धमक्याही तिला नव्या नव्हत्या, पण यावेळी मात्र काहीतरी नवीन होतं. कुणीतरी सूत्रात बांधल्यासारख्या कमेंट प्रतिकमेंट करत होतं. त्यांची भाषा अनोळखी होती, त्यांच्या शब्दांना तिखट टोकं होती आणि ते आपापसातच ठरवून ठेवल्यासारखं तिला खेळवत होते. त्या दिवशी इला अचानक उगवली नसती तर कदाचित हे हल्ले असेच चालू राहिले असते. शब्दात न मांडता येणारी भीती त्या खोलीत दाटून आली. तसं समरानं लगेच जंगलला फोन लावला. काय ग, अशा भलत्या वेळी कसा काय फोन केलास? जंगलनं हातातला चहाचा कप खाली ठेवत विचारलं. सकाळचा वेळ म्हणजे समराचे फंडिंगसाठीचे फोन हे कित्येक वर्षाचं पक्क गणित त्याला माहीत होतं. कालपासून सोशल मीडिया कॅम्पेन सुरू केलंय, पण कामाचा काही उत्साहच वाटत नाहीये. सतत सतत डोकं ठणकतंय. I feel like beating someone. काय ग, सगळं बरं आहे ना? नाही, तुला सकाळी सकाळी असं भैसटलेलं बघायची सवय नाहीये. काही झालंय का? तू जरा उखडल्यासारखी वाटतेस. कॅम्पेनला रिस्पॉन्स फार विचित्र होता रे. कुणीतरी विनाकारण चार चौघात झटकन आपले कपडे ओढून काढल्यासारखं उघडं वागडं वाटतंय. कुत्तर बच्चे साले. हे बघ, शिव्या तर आपल्याला पण देता येतात जंगल, पण डिजिटल लिंचिंग कसं हँडल करणार? जंगलनं हातातला कप खाली ठेवला आणि जागचा उठत त्यानं फोनला इयरप्लग जोडले. ट्विटर आणि फेसबुक उघडत त्यानं विचारलं, काल इथलं net
Sample complete. Ready to continue?